नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सदानंद दाते यांनी स्वीकारला पदभार. पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला सेवानिवृत्त. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी सदतीस पॉईंट पाच वर्षाच्या प्रदीर्घ आणि यशस्वी सेवेनंतर शनिवारी सेवानिवृत्ती स्वीकारली. यानिमित्त मुंबईतील नायगाव पोलीस मैदानावर आयोजित सोहळ्यात त्यांना गार्ड ऑफ ऑनर देऊन मानवंदना देण्यात आली. या निमित्ताने मुंबईतील नायगाव पोलीस मैदानावर आयोजित सोहळ्यात त्यांना गार्ड ऑफ ऑनर देऊन मानवंदना देण्यात आली. त्यांच्या जागी पोलीस महासंचालक सदानंद दाते यांनी पदभार स्वीकारला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या I P S अधिकारी असलेल्या रश्मी शुक्ला यांनी आपल्या कार्यकाळात राज्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखल्याचे समाधान व्यक्त केले. सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना त्या म्हणाल्या, गेली दोन वर्ष महाराष्ट्र पोलिसांचे नेतृत्व करण्याची संधी मिळणे हा माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. या काळात राज्यातील सण उत्सव शांततेत पार पडले. निवडणुका बिनअडथळा पार पडल्या. विशेषतः गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त भागात झालेली सुधारणा आणि नक्षलवाद्यांच्या संख्येत झालेली घट हे संपूर्ण पोलीस दलाचे सामूहिक यश आहे. रश्मी शुक्ला यांच्या निवृत्तीनंतर राज्याच्या पोलीस महासंचालकपदाची जबाबदारी एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी सदानंद दाते यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यावेळी कामा रुग्णालयात दहशतवाद्यांशी थेट मुकाबला करत त्यांनी अतुलनीय शौर्य गाजवलं होतं. दाते यांनी मुंबईसह आणि केंद्राच्या महत्त्वाच्या संवेदनशील जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे सांभाळल्या आहेत. मुंबईचे सहआयुक्त गुन्हे, राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख पदही त्यांनी हाताळलं आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या एन I A प्रमुखपदाची जबाबदारी त्यांच्याकडे होती. केंद्रीय समितीने दोन आठवड्यापूर्वी मुदतपूर्व कर्तव्यमुक्त केल्याने त्यांच्या महासंचालक पदावरील नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला होता. रश्मी शुक्ला यांच्या कारकिर्दीत काही वादही उद्भवले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांच्यावर फोन टॅपिंगचे आरोप करत गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र राज्यातील सत्तांतरानंतर हे गुन्हे रद्द करण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या काळात पक्षपाताचे आरोप झाल्यानंतर निवडणूक आयोगाने त्यांची बदली केली होती. त्यानंतर महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांची राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.